गायक सिद्धू मुसेवाला प्रकरणातील आरोपी संतोष जाधव यांच्या सांगण्यावरून मंचर येथील इसमाकडून खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल मंचर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे संतोष जाधव व इतर चार आरोपी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. आरोपी संतोष जाधव यास घोडेगाव येथील न्यायालयामध्ये हजर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोडेगाव यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार बावीस रोजी न्यायालयीन कोठडीचा आदेश केला होता. तसेच संतोष जाधव व इतर आठ आरोपी यांच्या विरोधात मंचर पोलीस स्टेशन येथे दोन हजार एकवीस या वर्षातील भादवी कलम एकशे वीस ब, आर्म ॲक्ट तीन पंचवीस, ज्युवेनाईल ॲक्ट त्र्याऐंशी दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या सदर गुन्ह्यामध्ये संतोष जाधव याला वर्ग करून घोडेगाव न्यायालयामध्ये हजर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोडेगाव यांनी संतोष जाधव यास दिनांक पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी न्यायालयीन कोठडीचे आदेश दिले आहेत. या दोन्ही प्रकरणामध्ये सर्व गोष्टींचा विचार करून आरोपी संतोष जाधव याच्या जामिनासाठी अर्ज दाखल करणार असल्याचे त्याचे वकील ॲडव्होकेट वैभव राजेंद्र काळे यांनी यावेळी सांगितले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
नामे संतोष सुनील जाधव यास रविवार दिनांक सतरा सात दोन हजार बावीस रोजी I P C तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, पाचशे सात, चौतीस या गुन्ह्यामध्ये मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोडेगाव या कोर्टात हजर केले असता आरोपीला दिनांक एकवीस सात दोन हजार बावीस रोजी या सदर गुन्ह्यामध्ये मेहरबान कोर्टाने न्यायालयीन कोठडीचा आदेश केला असून संतोष जाधव हा दोन हजार एकवीसच्या एका गुन्ह्यामध्ये फरार होता. त्या सदर गुन्ह्यामध्ये संतोष याला वर्ग करून आज रोजी घोडेगाव न्यायालयामध्ये भादवी कलम I P C एकशे वीस ब, आर्म ॲक्ट तीन पंचवीस व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट त्र्याऐंशी दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या सदर गुन्ह्यात आज त्याला मेहरबान न्यायालयात हजर केले असता मेहरबान न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडीचा आदेश केला असून या सदर दोन्ही गुन्ह्यात संतोष जाधव हा न्यायालयीन कोठडीत आहे. संतोष जाधव विरुद्ध अजून गुन्हे दाखल असल्यामुळे सर्व गोष्टींचा विचार करून लवकरात लवकर त्याचा जामीन अर्जसाठी विचार करून त्याचा जामीन अर्ज सदर न्यायालयात दाखल करणार आहोत.